या घडीची महत्त्वाची माहिती, सीएसएमटी परिसरात रॅपिड ॲक्शन फोर्स दाखल झालेली आहे. पोलिसांबरोबरच आता रॅपिड ॲक्शन फोर्स सीएसएमटी स्थानक परिसरामध्ये दाखल झालेली आहे, कारण सीएसएमटी स्थानक परिसरामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. मराठा आंदोलक सगळे एकवटलेले आहेत. आता आतमध्ये चिखल आहे, पाणी आहे मैदानामध्ये, त्यामुळे सगळेजण बाहेर एकवटलेले आहेत. काही वेळापूर्वी तर ते नाचत सुद्धा होते, कारण काय तर सरकारचं लक्ष वेधून घ्यायचं. आता बघूया रॅपिड ॲक्शन फोर्स दाखल झाली आहे सीएसएमटी स्थानकावर, काय नेमकं घडतं, काय ॲक्शन घेतली जाते का, कारण खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर. सचिन, रॅपिड ॲक्शन फोर्स आलेली आहे, काय सांगाल?
खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या पुढला भाग आहे. सकाळपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये खरं तर आंदोलकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र ही गर्दी पांगवण्यामध्ये आता या ठिकाणी पोलिसांना आणि मराठा आंदोलनाच्या स्वयंसेवकांना यश आलं आहे. आपण पाहू शकतोय सकाळी या ठिकाणची सर्व वाहतूक ही या आंदोलकांच्या गर्दीमुळे थांबली होती. मात्र आता या ठिकाणी क्रॉफर्ड मार्केटवरून चर्चगेटला जाणारा रस्ता या ठिकाणी सुरू झाला आहे. एकेरी वाहतूक या ठिकाणी सुरू झाली आहे. आपण पाहू शकताय मोठ्या संख्येने बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला आहे. रॅपिड फोर्स या ठिकाणी लावण्यात आली आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचे जे स्वयंसेवक आहेत ते स्वयंसेवक सुद्धा या ठिकाणी मराठा आंदोलकांना या ठिकाणी विनंती करतायत. हा जो भाग आहे हा मोकळा करण्यासाठी या ठिकाणी पोलीस आणि मराठा आंदोलकांना मराठा स्वयंसेवक या ठिकाणी विनंती करतायत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे मराठा आंदोलकांचे स्वयंसेवक आहेत. हे स्वयंसेवक या ठिकाणी सर्व आंदोलकांना विनंती करतायत, हा चौक मोकळा करण्यासाठी विनंती करतायत. खरं तर हा CST आणि मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाचा चौक आहे आणि हा चौक सकाळपासून आंदोलकांनी जाम केला होता. मात्र आता हा चौक काही प्रमाणात मोकळा करण्यामध्ये या ठिकाणी पोलिसांना आणि मराठा आंदोलकांच्या स्वयंसेवकांना या ठिकाणी यश आलेलं पाहायला मिळतंय. खरं तर रेल्वेने अनेक पर्यटक या ठिकाणी दाखल होत आहेत.
बर हो, आंदोलक रेल्वेनं अनेक आंदोलक दाखल होत आहेत.
रेल्वेची जी गर्दी आहे ही गर्दी या ठिकाणी दाखल होते आणि ती गर्दी
सचिन, तुर्तास तुम्ही असेच सोबत राहा, तुमच्याकडनं माहिती घेतोच. आपल्याबरोबर आता प्रणाली कापसे सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांच्याशीही बोलूया. प्रणाली, सीएसएमटी स्थानकाच्या समोरचा जो भाग आहे, महापालिकेच्या समोरचा, तो सगळा गर्दीनं फुलून गेलेला आहे. आता आपण कुठे आहात, तिथं काय परिस्थिती आहे?
राजकारणासाठी भोळ्या भाबड्या मराठा समाजाचं राजकारण करू नका, त्यांना फसवू नका. तुम्ही
मुंबई महानगरपालिका मुख्यालय आणि सीएसटी स्थानकांचा मधला जो चौक आहे त्या चौकाच्या इथे आहे.
बर,
खरं तर राज्यात गौरी गणपती सण आलेला आहे आणि गौरीसाठी म्हणून अनेक मुंबईकर जे आहेत ते आपापल्या गावी जात असतात आणि त्यामुळे विशेषतः लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या सीएसटी वरून सुटतात तिथं पोहोचण्यासाठी जे मुंबईकर आहेत त्यांची अडचण होताना दिसते, कारण संपूर्ण हा जो परिसर आहे हा परिसर आपण बघतोय की आंदोलकांनी भरून गेलेला आहे आणि त्यामुळे वाहतूक जी आहे ती कोंडी या परिसरामध्ये झालेली आहे. लांबून येणाऱ्या लोकांना अनेक वेळेला सीएसटी स्थानकाच्या आजूबाजूला काय परिस्थिती आहे याचा अंदाज नसतो आणि परिणामी त्यांच्या गाड्या या बऱ्याच मागे अडकलेल्या आहेत. अशा वेळेला बाहेर जात असताना बरंच सामान सुद्धा सोबत असतं, म्हातारे व्यक्ती सुद्धा असतो, वयोवृद्ध नागरिक, घरातली लहान मुलं, एवढ्या सगळ्यांना घेऊन जेव्हा तुम्ही परगावी जाण्यासाठी निघता आणि त्यावेळेला रस्ता तुम्हाला सापडत नाही, ट्रेनची जाण्याची वेळ होत आलेली असते, अशा सगळ्या अडचणींचा सामना मुंबईतल्या काही प्रवाशांना करावा लागतोय. तर दुसरीकडे मी चित्र दाखवतीये, आता खरं तर मधला मार्ग हा मोकळा करण्यात आलाय. पोलीस प्रशासन आणि आंदोलकांमधल्या काही आंदोलकांनी या ठिकाणी सूचना देत मधला रस्ता हा मोकळा केलेला आहे.
बरोबर,
त्यामुळे एक एक वाहन जे आहे ते आता या परिसरातून जाऊ लागलेलं आहे, परंतु उर्वरित जो परिसर आहे तो अजूनही आंदोलकांनी भरलेला आहे. विशेषतः आझाद मैदानाच्या बाहेरचा जो भाग आहे तो पूर्णपणे अजूनही आंदोलकांनी भरलेला आपल्याला बघायला मिळतो आहे.
हो,
केवळ सीएसटी स्थानकाकडे जाणारी आणि येणारी अशा दोन रांगा ज्या आहे त्या पोलीस आणि राखीव पथक जे आहे पोलिसांचं त्यांच्या माध्यमातून मोकळा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता एक एक वाहन, विशेषतः टॅक्सी आणि सीएसटी स्थानकाला जाणारी जी वाहनं आहेत ती वाहनं आता एक एक करून पुढे मार्गस्थ होताना आपल्याला बघायला मिळत आहे. मी जसं सांगितलं की गौरीसाठी अनेक जण आपापल्या गावी जात असतात आणि त्यांना विशेषतः सीएसटी स्थानकामधून ज्या मेन लाईनच्या गाड्या सुटतात तिथपर्यंत जाण्यास मोठी अडचण होताना दिसत आहे, कारण पी डिमेलो रोड जो आहे तो रोड हा बऱ्याच प्रमाणात पार्किंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गाड्या लागलेल्या आहेत आणि तिथून जी वाहतूक होती आंदोलकांची ती सुद्धा धीम्या गतीनं होत असल्यामुळे स्टेशन परिसरामध्ये जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना अडचण होतीये. तर दुसरीकडे या रस्त्यावरून म्हणजे सीएसटी स्थानकाच्या उजव्या बाजूचा किंवा ईस्टर्न फ्रीवे जो आपला सीएसटी स्थानकाला ईस्टर्न एक्सप्रेस वे जो सीएसटी स्थानकाला मिळतो तो रस्ता जो आहे तो आतापर्यंत बंद पडलेला होता, आता मात्र तो पुन्हा एकदा खुला झालेला आहे.
बरोबर.
एक एक वाहन पोलिसांच्या मदतीने या ठिकाणून स्थानकाकडे जाताना आपल्याला बघायला मिळतंय.
जसं हो, साधारणपणे सकाळच्या सत्रात प्रणाली 2-4 तास तरी वाहनं अडकून पडलेली होती, कारण या मराठा आंदोलकांचा सगळी गर्दी रस्त्यावर उतरली होती म्हणून दोन दोनदा जरांगेंनी आवाहन केलं की कोणी गर्दी करू नका आणि पोलिसांना सहकार्य करा. तर आता तरी आपल्या समोर हे चित्र दिसतंय का की आंदोलक सहकार्य करतायत रॅपिड ॲक्शन फोर्स पोलिसांना आणि तिकडनं वाहतूक कोंडी तरी फुटेल अशी व्यवस्था झालेली आहे का?
आंदोलकांपैकीच काही जणांनी या ठिकाणी माईकवरून अनाउन्समेंट करायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेले जे निर्देश आहे त्याचं पालन करा, कोणालाही त्रास देऊ नका, वाहतूक कोंडी करू नका, शक्यतो सगळ्या आंदोलकांनी आझाद मैदानातच राहा, अशा पद्धतीचे जे निर्देश मनोज जरांगे पाटलांनी दिलेले आहेत ते इथं सांगण्याचा प्रयत्न आंदोलकांच्या वतीनं अनाउन्समेंट केली जाते आहे. काही लोक त्याला प्रतिसाद देत आहेत तर काही लोक त्याला प्रतिसाद देत नाहीयेत. रॅपिड ॲक्शन फोर्स आलेली आहे, पोलीस आलेली आहे, त्यांनी तेवढा एक एक मार्गिका जी आहे रस्त्याची ती खुली केलेली आहे, परंतु बाकीच्या मार्गिकेवर अजूनही आंदोलक मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक जण नारेबाजी करतायत, अनेक जण मोठ्या मोठ्याने घोषणा देत आहेत, काही जण इथे जे त्यांनी ढोल डफले आणलेले आहेत ते वाजवत आहेत. त्यामुळे संपूर्ण रस्ता हा आंदोलकांनी भरलेला आपल्याला बघायला मिळतोय.
नक्की एका बाजूला जसं तुम्ही सांगताय प्रणाली की पर्यटकांची गडबड गोंधळ झाली, कारण एकतर एवढं गर्दी, त्यात त्यांना स्थानक शोधायचं होतं, तिथे पोचायचं होतं. तसंच आज सकाळच्या वेळी चाकरमान्यांचे सुद्धा जे कोणी मुंबईला पोचलेले असतील शनिवार असून सुद्धा आणि ऑफिस असून सुद्धा, त्यांचीही अशाच प्रकारे धावपळ तारांबळ झाली का, गडबड गोंधळ उडाला का?
हा गोंधळ खरं तर कालपासूनच सुरू झालेला आहे. विशेषतः महिलांची मोठी एक अडचण होताना आपल्याला बघायला मिळते. सीएसटी स्थानकाचा ताबा ज्या पद्धतीने आंदोलकांनी घेतलेला होता, लोकल ज्या आहेत त्या सोडताना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकलचे जे पहिले डबे असतात ते विशेषतः महिलांसाठी राखीव असतात आणि आंदोलक संपूर्ण प्लॅटफॉर्मचा जो परिसर आहे, तिकीट घर आणि त्याच्या समोरची जी मोकळी जागा आहे तिथे आंदोलक हे आंदोलन करत होते. त्यामुळे ज्यांना आयत्या वेळेला तिकीट काढायचे त्यांची तर मोठी अडचण झालीच आहे, परंतु ज्यांना आपापल्या ट्रेनपर्यंत जायचं होतं त्यांची सुद्धा अडचण होताना आपल्याला बघायला मिळते आहे. काल अनेकांनी त्या अडचणीचा सामना केलेला होता. कदाचित कालची कल्पना आल्यामुळे आज अनेकांनी ऑफिसला येणं टाळलेलं असावं असं आपण समजू, परंतु ज्यांना आज ऑफिस होतच आणि ज्यांना आज येणं भागच होतं ते नागरिक आज सकाळी सुद्धा आलेले आहे आणि कालप्रमाणे आज सुद्धा त्यांना इथून मार्ग काढत असताना अडचणीचा सामना नक्कीच करावा लागलाय.
हो. आणि एक शेवटचा प्रश्न फक्त प्रणाली आपल्याला विचारते, सरकारने वारंवार याची कल्पना दिलेली होती जरांगेंना अंतरवाली तून निघण्याच्या आधीच की लोकांचे हाल होऊ शकतात, एवढी गर्दी यंत्रणा सांभाळू शकणार नाही, त्यामुळे आपण गणेशोत्सवाच्या काळात मुंबईमध्ये आंदोलन करू नये. आता जेव्हा मुंबईमध्ये हे सगळे आंदोलक आलेत, म्हणतायत सरकारने काही व्यवस्था केलेली नाही आणि आमचे हाल होत आहेत, कसं बघावं लागेल याकडे?
मुळात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईतला आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे गणेशोत्सव आहे. त्यातही मुंबईमध्ये त्याचं प्रमाण किती मोठं आहे या सगळ्याची आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे. मुळातच या कालावधीमध्ये जादाचे पोलीस दल हे मागवले जातात, कारण प्रत्येक मंडळाला प्रत्येक विसर्जन स्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त हा ठेवावा लागतो. अनेक वेळेला ज्या मिरवणुका निघतात त्या मिरवणुकांच्या बरोबर सुद्धा पोलिसांचा ताफा हा द्यावा लागतो.
बरोबर.
त्यामुळेच काल रात्री सुद्धा पोलिसांच्या ज्यांना सुट्ट्या देण्यात आल्या त्या सुट्ट्या सुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत. साहजिक आहे की त्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा आंदोलक येतात तेव्हा त्याचा ताण हा यंत्रणेवर पडतच असतो. राहिला स्वच्छतेचा मुद्दा, तर मुंबई महानगरपालिका दरवर्षी आपल्याला माहिती आहे की शेकडो कृत्रिम तलाव तयार करत असते. सगळ्या चौपाट्यांवर स्वच्छता करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर स्वच्छता कर्मचारी हा तैनात केलेला असतो. रस्त्यांची झाडलोट करणं असो किंवा विसर्जन स्थळांवरची साफ स्वच्छता असो, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी ही एकटी मुंबई महानगरपालिकेची असल्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आधीच महिनाभर आधी त्याचं नियोजन केलं जातं की कुठल्या कर्मचाऱ्यांच्या कुठे ड्युट्या लागतील.
बरोबर. हो.
अशात अचानक एवढा मोठा संख्येनं जेव्हा आंदोलक आलेले आहे त्यामुळे साहजिक आहे की यंत्रणेवर सुद्धा ताण आलेला आहे. मग ती पोलीस यंत्रणा असो, साफसफाई करणारी यंत्रणा असो किंवा इतर चाकरमानी असो ज्यांना कल्पना नव्हती.
किंवा इतर सगळ्या यंत्रणा असोत.
त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर थोडी ना थोडी अडचण ही सगळ्याच विभागांना या ठिकाणी होताना दिसते.
नक्की नक्की. धन्यवाद, आपण माहिती दिलीत प्रणाली, सविस्तर बोललात त्याबद्दल. सायन पनवेल महामार्गावर वाशी टोलनाक्यावर वाहतूक कोंडी झाली. जड वाहनं बाजूला उभी करण्यात आली आहेत. मुंबईत जड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. वाशीपासून मानखुर्दपर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे.
मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनाचा फटका आता इतर शहरांना देखील होऊ लागला आहे. सध्या आपण आहोत वाशीच्या टोल नाक्यावरती. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या ह्या टोल नाक्या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईत अवजड वाहनांना बंदी घातल्यामुळे या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक दिसून येत आहे. कालपर्यंत नवी मुंबईच्या काही भागात वाहतूक होती, तसंच नवी मुंबईच्या मानखुर्द, चेंबूर ह्या परिसरात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होती. आज मात्र ते लोण नवी मुंबईत आले, नवी मुंबईच्या वेशीवर आहेत. नवी मुंबईत मुंबईच्या दिशेने जाणारे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात आहे. अवजड वाहनांना मुंबईत बंदी घातल्यामुळे ठाणे तसेच कल्याण, डोंबिवली या परिसरातील अवजड वाहनं JNPT बंदरात येतात, तिथून ही वाहनं मुंबईत देखील दाखल होतात. या वाहनांना बंदी घातली असताना देखील मोठ्या प्रमाणात ही वाहनं मुंबईत जात असल्यानं या वाहनांवर ते अखेर नवी मुंबई तसेच मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागानं बंदी घातली. त्यामुळेच वाशी टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळते. Vishwanath Sawant, news 18 lokmat, Navi Mumbai.
आमदार संजय केणेकर यांनी मनोज जरांगेंबाबत वादग्रस्त विधान केलं. मनोज जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्बर आहे असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरँग होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री या राज्याचे जे प्रगतिशील मुख्यमंत्री आहे Devendra fadnavis यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे. परंतु निश्चित हा बुमरँग होणार आहे. समाजाचं नुकसान शरद पवार करताय. हा सुसाईड बॉम्ब शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे. शरद पवारांची त्यांच्या हयातीतली भूमिका अशाच राहिलेली आहे. त्यांनी कोणालाच मुख्यमंत्रीपदावर कायमचं बसू दिलेलं नाही आहे. त्यांचे इतिहास काढा आणि त्याच्यामुळं कुठंतरी जाती जातीत तणाव पसरवणे, महाराष्ट्र अराजकताकडे नेणे. मला आजही आठवतं वसंतदादापासून तर यामध्ये वसंतराव नाईकच्या काळातही त्यांनी या महाराष्ट्रात दंगल घडवली. मला म्हणजे तुम्ही इतिहास काढा, हा माणूस माणसात माणसं राहू देत नाही.